दादा, <clears throat> मी याच्यासाठी कॉल केला आहे, तुमचे डिटेल्स वगैरे आले होते माझ्याजवळ, नाही का? तुम्ही फॉर्म वगैरे भरलाय, ओके.
सर, कशासाठी पण? कुठून बोलताय? रात्र झाली किती.
हो हो. ऐकशाल तर असं आहे ना.
हां.
तुम्ही फॉर्म वगैरे भरला होता ना, नाही का?
हो.
मग त्याच्यामुळं तुम्हाला असं बॅकअप वगैरे पाहिजे का असं?
कशाचा?
पेपरचं वगैरे.
हा, बॅकअप तर प्रत्येकाला लागतो पास होण्यापर्यंत.
हो, मग तेच मग. का बरं की आम्ही ना, नाही का, पेपर वगैरे नाही का, प्रश्नपत्रिका वगैरे, तर ते आधीच देतोय.
हं, हं. हं, हं. कधी देत आहे?
असं आधी एक दिवस अगोदर.
अच्छा, अच्छा.
हां, पण त्याची फीज वगैरे तुम्हाला सांगतो आम्ही, नाही का.
हां, हां.
35 ते 40 लाख आहे असे.
अच्छा.
हम्म. जर तुम्हाला जर जर तुम्हाला जर
सर, एवढं बजेट तर नाही सर आपलं.
हां.
हां, हां. पद कोणत्यासाठी सर? आम्ही तर प्रयत्न करतोय.
MPSCचे तुम्ही आता फॉर्म भरले होते ना, ओके.
हां, हां.
आता तुमची एक्झाम वगैरे.
हो.
हां, तर आता तुमचं दोन पेपर राहणार आहे, ओके.
हो.
हां, मग ते दोघे आधी पहिल्या पेपरला तुम्हाला आम्ही सर्व काही एक दिवस अगोदरच देऊ. हम्म?
अच्छा.
हा, मग त्याच्यानंतर नेक्स्ट टाइम जो पेपर येणार आहे 5-6 महिन्यानंतर, ओके.
हं. हो.
त्याच्या आधी तुमचे डॉक्युमेंट वगैरे आमच्याकडे जमा करावे लागतील. तुम्ही पूर्ण वगैरे फी दिली, हम्म?
ओके. हं, हं.
मग लगेच तुमचे डॉक्युमेंट वगैरे असं, तुमचे डॉक्युमेंट वगैरे परत भेटतील असं.
अच्छा, अच्छा.
आणि तुम्हाला एक दिवस अगोदरच पेपर भेटून जाईल.
हां, हां.
हां, असं आहे. मग तुम्ही इच्छुक आहात का नाही ते आम्हाला सांगा.
इच्छुक आहे पण सर, मग आता ते रिस्की तर काही नाही पण.
रिस्क वगैरे काय नाही, फक्त तुम्ही असं काही कोणाला सांगू वगैरे काही नका असं.
हं. अच्छा.
हो.
बरं, पण मग पेपर कुठे भेटणार आता? आमचं सेंटर तिकडं पुण्याकडं की नाशिकला अजून बघितलं नाही.
तुम्हाला दादा, पेपर ना तुम्हाला नाही का, तुम्हाला स्वतःहून देऊ आम्ही.
हां, हां. हं. ओके.
हां, म्हणजे तुम्हाला फर्जी वगैरे वाटत असेल ना, पहिल्या पेपरला आम्हाला काही सुद्धा नको आहे, ओके.
हं, हं, हं.
जोपर्यंत तुम्ही फायनल याला म्हणजे नाही का, सर्व काही तुमचं ओके झालं, हां, तुमचं ओके झाल्यानंतर आम्हाला पैसे पाहिजे ना सर.
हं, हं. अच्छा.
हम्म.
नाही पण मग.
तुमचे सगळे डिटेल वगैरे आमच्या जवळ आली, नाही का, सगळं सर्व आहे तुमचं, नाही का.
हं. अच्छा, मग हा डॉक्युमेंट द्यावा लागेल नाही का? हं, हं.
त्याच्यामुळे म्हटलं चला कॉल करून बघू, म्हटलं काय म्हणता काय नाही. जर असेल इच्छुक तर बघा, नाहीतर मग तसं काय कोर्स वगैरे काय नाही.
कोर्स. हं. नाही त्याच्या आम्ही तर प्रयत्न करतोय भरपूर.
हां हां.
नाही, फार पेपर जवळ आला तसं आजारी पडलो आम्ही टेन्शनमुळे.